तात्या, तात्या, काय करताय तुम्ही? अहो दार का लावलात? तात्या, तात्या, तात्या नको, तात्या, तात्या सोडा, तात्या सोडा, तात्या नको. अहो मी तुमच्या मुलीसारखी आहे, नको तात्या. हळू हळू तात्या, आ तात्या नको, आ आ आ तात्या, तात्या नको ना, आ आ तात्या, तात्या नको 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 तात्या नको, सोडा.
चला सुधार.
केस भारीत राव तुझी, पण गळायला लागलीत.
अरे वा, तिघे जण एकत्र, ते पण अभ्यास करताय. इंटरेस्टिंग. चमन, ते पुस्तक तरी सरळ धर.
ए लवड्या.
आणि माझ्या लॅपटॉपवर काय करताय रे तुम्ही?
टाइमपास
प्रेझेंटेशन.
काय?
म्हणजे टाइमपास म्हणून प्रेझेंटेशनचा अभ्यास करतोय.
हा बरोबर, हा बरोबर.
हा ते ते
किती वेळा सांगितलं रे तुम्हाला तुमच्या इम्पॉर्टंट कामासाठी त्याचा उपयोग करत जा.
बरोबर आहे, इम्पॉर्टंटच काम आहे,
हा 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 हा.
हो.
फक्त प्रायव्हेट आहे थोडं.
अच्छा, म्हणजे ही गोष्ट तुमच्या प्रायव्हेट कामासाठी नाही तर तुमच्या प्रायव्हेट पार्टच्या कामासाठी. हसू नको. कुठं कुठं कसे कसे डाग पाडले असतील. ए हा डाग कसला रे?
काय बोलू नको तू, याची वेळ तरी येऊन दिली का?
शी घाणेरडे. अरे ते बाथरूम मध्ये जाऊन करत जा असल्या गोष्टी.
ए येड्या, तेवढीला जाया आम्हाला.
हा.
आहे ना?
हा.
मग हे असलं बघताना तुम्हाला लाज नाही वाटली?
नाही.
हसा हसा. तसे पण आता पेपर आलेत, पेपर जर नाही ना गेले चांगले तर हसत बसावं लागेल. आणि तसे याचे काही तोटे पण आहेत भयानक, माहिती आहे का तुम्हाला?
काय
काय?
जाऊ दे, तुम्ही नाही ऐकणार, पटणार नाही तुम्हाला.
ए ए ए चल ना, ए सांग ना, नको ना भाऊ खाऊ.
सोड रे, जाऊ दे, चल.
हे सांग ना, नाही एक मिनिटात गाण मारा ना.
ही जी गोष्ट तुम्ही करतायत ना, यातून तुमचं फ्रस्ट्रेशन बाहेर पडतंय.
हा
बरोबरच आहे.
ऑब्विसली.
पण जो ही गोष्ट जास्त करतोय ना त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतंय आणि म्हणून त्याचा अभ्यास होत नाहीये.
हा,
म्हणून माझा अभ्यास होत नाही.
मग
ए चल बळे, काही पण बोलतोय.
हे
ए
हा
भावा, अरे हे जे तुझ्या चेहऱ्यावर पिंपल्स येत आहेत ना, हे त्याच्यामुळेच येत आहेत.
हा हा.
ए चल ना, ए त्याचा आणि ह्याचा काय संबंध? ए
अरे तुझं वजन का नाही वाढत रे? हा, आणि हा चमन, अरे हा दिवसेंदिवस मंद होत चाललाय, कशामुळं?
भेंचत, बरोबर आहे रे.
म्हणूनच म्हणतोय
काय काय
काय?
कमी केलं पाहिजे, सेल्फ कंट्रोल वाढवला पाहिजे, त्यातनंच तुमचा फायदा होईल.
हा सेल्फ कंट्रोल.
आणि तसं पण आता No Nut November येतोय,
हा
ते काय असतं?
माहित नाही तुला?
नाही.
तुला पण माहित नाही?
नाही.
शी, कसे रे तुम्ही?
अबे सांग ना, जास्त छानपण करू नको.
जसं नो शेव नोव्हेंबर असतं ना, तसं No Nut November असतं,
हा
होय, म्हणजे महिनाभर का?
पूर्ण महिना नो.
हा हा, अवघड आहे रे जरा.
पण यंदाचे पेपर त्यापेक्षा अवघड आहेत. आणि भाऊ यावेळेस जर पास नाही ना झाला, तुझा बाप बैलाच्या ऐवजी तुला जुंपन चालन.
नाही तसे पण हा बैलच आहे.
भेंचत.
अरे म्हणजे बापाच्या तरी कामाला येईन ना, नाग राहिला. हा
बाप बैल नाही रे नाही. चूत.
बघा, ठरवा तुम्ही, मी येतो.
हा? ए.
काय करायचं? हे लावड्या, काय करायचं?
ओ,
करूया करूया.
हा करूया.
ए ओंकार,
ओमकार ओमकार,
No nut November. पहिला मुद्दा, stay away from mobile. Mobile हा या काळात माणसाचा मित्र तथा शत्रू आहे. मोबाईलचा जर तुम्ही योग्य वापर केला तर त्याचे तुम्हाला फायदेच फायदे. पण तुम्ही बोड्यांनो मोबाईलचा काही योग्य वापर करणार नाही. Naughty Ghaziabad.
नाही नाही, not America.
Second point, stay active. खाली दिमाग शैतान का घर. तसंही आता पेपर आलेत, सो do study.
आता धुवायला येतो की धरायला येतो?
जे काय करशील ते दार उघडं ठेवून कर,
वास येईल, चालेल तुला?
आवडेल मला. Third point, avoid alone time. कारण एकटे असणं हे या गोष्टीला प्रेरणा देतं.
1072, 1073, 1000. अरे माझ्या भावा, तू अजून शांत नाही झाला का? हे बघ, ओंकारने सांगितलंय तू जर एक्साइट झाला तर आकडे मोजायचे. आता माझा आकडा हजारच्या पुढे चाललाय रे, पण तू घातलेला आकडा अजून काही कमी नाही झाला. अरे कोणीतरी मला वाचवा रे.
Fourth point, exercise. Do exercise. याने तुमचं मन शांत राहील.
अरे अरे काही करू नको नाही. अरे
ये चालेल तुमच्या आईला,
अरे मजा आली ना तुला?
आईला तुमचे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, दारुड्याने दारू सोडल्यानंतर त्याला जसे भास होतात ना, तसे सेम टू सेम भास ह्या ॲडिक्शनवाल्यांना होतात. So be focused, be prepared and be alert.
अहो तुम्ही
आईला एवढं सगळं करून मला वाटलं हे बोडे सुधारले असतील, पण
हम्म.
काय चाललं रे?
चायला
काय तुम्ही सगळ्यांनी मिळून माझी मारायची ठरवली काय?
ए झालं काय?
हा
हा हा
गँगरेप माहिती आहे का?
हा हा.
तोच होणार होता आत्ता माझ्याबरोबर.
हा
एक काम करा, तुम्ही सगळ्यांनी मोकळे होऊन या, जा.
हा.
पण आमच्या कॉन्सन्ट्रेशनचं काय?
अरे माझ्या चालण्याचा बॅलन्स बिघडण्यापेक्षा तुमचं कॉन्सन्ट्रेशन आलेलं चालेल, तुम्ही मोकळे होऊन या, जा.
आज जरा पाऊस जास्तच होणार दिसतोय बघा.
भावा, आज ही लढाई तुझ्या अस्तित्वाची आहे. आज ही लढाई आहे तुझ्या प्रगतीची. आज ही लढाई आहे जी काय आहे ती मोठी आहे. हा, तेव्हा कोणापुढे झुकू नकोस आणि सर्वांना तुझ्या पुढे झुकव. हा, फक्त माझ्या पुढे झुक. चल पाय पड.
चल लावड्या.
नमस्कार बंधू आणि त्यांच्या भगिनींनो.
हा, तर तुम्ही बघताय the RumMates.
यो
अशी गोष्ट जी तुमच्या मनाला भावून जाणारी आणि असे कारनामे जे तुम्ही तुमच्या आतल्या आत अनुभवताय, हो की नाही?
यो यो.
आणि आवडतच असेल काय काय मजा केली, काय काय नाही केलंय. हा आनंद जो कोणाला सांगता न येणारा आहे की नाही? हा, तर सगळ्यांनी पाहता पाहता शेवटी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर पण करा, मग सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा रे, मग सगळे व्हिडिओ येतील ना तुमच्याकडं, आहे की नाही?
शेअर करा, शेअर करा, शेअर करा.